घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला ह्या.
Thank you ma'am. इथे आलेले, उपस्थित असलेले सगळे मान्यवरांना माझा नमस्कार. इथे आलेले सगळे महिलागण, छोटे बच्चू, सगळ्यांना माझा नमस्कार. मी डॉक्टर भाग्यश्री आगलावे, प्राथमिक आरोग्य केंद्र तिथे एम ओ म्हणून आहे. आज सगळे जमलेले आहे इथे हळदी कुंकू कार्यक्रम निमित्ताने. ॲज अ डॉक्टर मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या इथे सध्या जिल्हा स्तरावर सिकल सेल अनिमिया विशेष अभियान म्हणून राबवले गेलेले आहे. ते पंधरा जानेवारी ते सात फरवरीपर्यंत आहे. नेमकं सिकल सेल आजार म्हणजे काय, मी आता तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती देते. सिकल सेल आजार हा अनु
भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
अरे संसार संसार त्याचा तवा चुल्हावर आणि हाताला चटके तवा मिळते भाकर.
झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा, तालावर नाचा रोज. झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा, तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा भाग्यापरी रोज होई खाली वर, भिडकीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
तिळगुळाचा गोडवा शब्दात असू द्या, तिळगुळाचा गोडवा शब्दात असू द्या, मैत्रीचा हा ठेवा मनात बसू द्या, मैत्रीचा हा ठेवा मनात बसू द्या. छोटेसे हे वाण प्रेमाची ही भेट, छोटेसे हे वाण प्रेमाची ही भेट, नात्यांचा हा धागा जपूया ते जपूया ते. धन्यवाद.
वाट नवी शोधते, भेदून तू संकटांना घाट नवा खोदते. ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेदून तू संकटांना घाट नवा खोदते. रोज नव्या आकाशात तळपती वीज तू, काळोखात अंकुरते प्रकाशाचे बीज तू. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडकीला भिडणारी आगर.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.